आपल्या समाजाच्या वतीने जी बैठक घेतली त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. कारण साहेबांनी छोट्या छोट्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इथं केले. एक विचार केला की सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आज हे परिवार जात आहे, तर त्यातूनच एक उद्देश एकच आहे, सगळ्याचा सोबत साथ घेऊन सर्वांचे साथ घेऊन विकास करायचा. आता काही इथं जातीपातीच्या पलीकडे राजकारण आहे. एक आहे बघा, दहा अकरा महिन्यामध्ये राजे आमदार झाल्यापासून विकासाचा जो भडीमार लागला आहे, म्हणजे आज बघायला गेलं तर ताकडगाव रस्त्याला आपण आलो तर बघा, जागा असताना सुद्धा नाली रस्ता हा बारीकच आहे, म्हणजे कुठंतरी एकाच बाजूला विकास होता, चौफोन आपल्याला विकास करायचा आहे. असं काही नाही की ते आपल्या मतदारसंघात नाहीत किंवा गेवराईमध्ये राहत नाहीत, परंतु सगळ्यांचाच विकास झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेसचं जे पूर्ण पॅनल आहे त्या पॅनलला आपण सर्वांनी, आता तुमच्याकडे येणारा हा गिऱ्हाईकसुद्धा जर तुम्ही म्हणले की बाबा राष्ट्रवादीला का मतदान करायचं, तर तुम्ही बोललं पाहिजे. आमदार आपला आहे, आमदार जो आपण निवडून दिलेला आहे तो कामाचा आमदार आहे आणि साहेबाची दूरदृष्टी आहे. दुसरी गोष्ट, पालकमंत्री आपले आहेत अजितदादा, आणि तिसरी गोष्ट हे अर्थमंत्री आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चार पाच वर्षामध्ये जे काय राहिलेला विकास आहे आपल्या गेवराई शहरात, जितका जास्तीच्या पद्धतीने चौफोर बाजीने कसा होईल तोच आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला संधी द्यावं, त्या संधीचं सोनं आम्ही करू. साहेबांनी जे टाकलेला विश्वास आहे आमच्यावर, आमचे दोन नगरसेवक प्रभागाचे जे असतील आणि बावीस नगरसेवक पूर्ण जे आपल्या वार्ड गेवराई नगर परिषद आणि नगर अध्यक्ष या नात्याने प्रतिनिधी मी एक तुम्हाला शब्द देतो की साहेबाचा विश्वासाला पात्र आम्ही सगळेजण राहू. कारण येणाऱ्या काळात गेवराई शहराचा विकास करीत असताना साहेबाचा मोलाचा वाटा राहणार आहे. कारण बघा, दूरदृष्टी दहा अकरा महिन्यामध्ये त्यांना कळलं की शादी खाना कसा करायचा, दहा अकरा महिन्यात कळलं आपलं देवी मंदिर, दहा अकरा महिन्यात त्यांना हे कळलं की आपल्या गेवराई नगर परिषदेची जुनी इमारत आहे, तिथं पाडून आपण मंगल कार्यालय करू शकतो. आता माझ्या हिशोबाने आपल्या भागामध्ये सगळ्यात जवळ पडतं, सावतानगर असेल, आपला भाग असेल, इकडून भाग असेल, ज्या लोकांना गोरगरीब लोकांच्या लग्नाचं कार्याचं आपण आज बघतो की त्यांना कार्यालय नाही, तो एक लाख दीड लाख आपण खर्च करू शकत नाही कार्यालयासाठी. एक दहा हजार रुपयामध्ये एक छान कार्यालय जर उपलब्ध होईल, साखरपुडे असतील, लग्न असतील, जे काय प्रोग्राम असतील त्या कार्यालयामध्ये होतील. म्हणजे ही दूरदृष्टी आहे माणसाची आणि ह्या दूरदृष्टी नेतृत्वाला आपण साथ दिली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही, माझी विनंती राहील तुम्हाला, तुमचं तर मतदान होईल किंवा समाजाला नेतृत्व दिलं म्हणून तसं नाही, पण तुमच्या वतीने मी तुम्हाला सांगतो की येणारा हे उमरा तुम्ही प्रत्येकाचा तुम्ही बांधलेला आहे. तर माझी एक इच्छा राहील की तुम्ही त्या उमऱ्याला प्रत्येक उमऱ्याला म्हणले पाहिजे, नाही नाही खरंच जर विकासाची दृष्टी असेल तर आपण साहेबाच्याच पॅनलला निवडून दिलं पाहिजे. येणाऱ्या दोन तारखेला राष्ट्रवादीला जास्तीत जास्त मतदान करा ही विनंती करतो आणि थांबतो. जास्तीत वेळ घेत नाही.